भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच LICमध्ये गेल्या 20 वर्षांपासून विमा गुंतवणूक सल्लागार म्हणून अविरत आणि विनम्र तत्पर सेवा देत असंख्य ग्राहकांना विमा सेवा देत सलग 7 वर्षांपासून MDRT बहुमान मिळवून शाखेत प्रथम क्रमांकावर असलेले धडाडीचे विमा सल्लागार श्री संतोष शुक्लेश्वर जाधव यांचं नाव घेतलं जातं. त्याचबरोबर जाधव इन्शुरन्स सर्व्हिसेसचे संचालक, लासलगाव वडनेर भैरव, Nashik या ठिकाणी विमा सर्व्हिसेस सेवा केंद्र सुविधा असून वादे से लेके दावे तक ऑनलाईन ऑफलाईन महाराष्ट्रभर देत असतात. नवीन एजंट भरती आणि प्रशिक्षण केंद्र, विमा हप्ता केंद्र या सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळत. जाधव इन्शुरन्स सर्व्हिसेससाठी संपर्क साधा श्री संतोष जाधव. संपर्क क्रमांक 9820511801. संपर्क क्रमांक 8329864070. 11 ऑगस्टला कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं जिल्हा कुंभार समाज विकास समितीच्या आयोजित सालाबादाप्रमाणे विद्यार्थी गुणगौरव, समाज भूषण, जीवनगौरव पुरस्कार समारंभ रविवारी 11 ऑगस्टला शर्मा मंगल कार्यालय, दीपाली नगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणात संपन्न झाला. सर्वप्रथम प्रमुख मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या मूर्तीचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सतीशदादा दरेकर, त्याचबरोबर Nashik पश्चिमच्या विद्यमान आमदार सीमा हिरे, Nashik जिल्हा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर, संजय रुईकर, डॉक्टर दिलीप मेणकर, शरद आहेर, संजय जोरले, उमा सूर्यवंशी, ज्ञानेश्वर सोमवंशी, अनंत कुंभार, उत्तमराव काळे, संजय काशी, सुभाष कुंभार, गोकुळ कुंभार, भगवान सूर्यवंशी, संध्या आहेर, आप्पासाहेब रावकर, Nashik जिल्हा कुंभार समाज विकास समितीचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ सोनवणे, शहराध्यक्ष गणेश आहेर, सुभाष गाडेकर, पप्पू भालेराव, विलास कर्वे, आप्पासाहेब सुर्वेकर, महिला अध्यक्षा सुवर्णा जाधव, त्याचबरोबर मान्यवर पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. व्यासपीठावरील मान्यवरांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम Nashik जिल्ह्यातील कार्यक्रमाचा आढावा, रूपरेषा, कुंभार समाजामध्ये दरवर्षी राबवण्यात येणारे विविध उपक्रम, समाजातील समाज बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न याविषयी संस्थेचे Nashik जिल्हा अध्यक्ष सोमनाथ सोनवणे यांनी मार्गदर्शन केलं. सामाजिक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष सतीश दरेकर, Nashik जिल्हा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केलं. Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी आपलं बहुमूल्य मार्गदर्शन केलं. कुंभार समाजामध्ये ज्यांनी उल्लेखनीय भूषणावह कार्य केलं आहे अशा पुरस्कारार्थी मान्यवरांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान, ट्रॉफी, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
जीवनगौरव पुरस्कार हौशाबाई गायकवाड यांना देण्यात आला. Nashik समाजभूषण पुरस्कार किसन आहेर यांना, तर हरिभक्त परायण अशोक महाराज वैद्य खेडगाव, रामदास बोरसे मालेगाव, सुरेश पहाळकर धुळे, जगदीश मोरे Nashik, त्याचबरोबर कमल विश्वनाथ मेनकर आणि विश्वनाथ आबाजी मेनकर यांना आदर्श मातापिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सेवानिवृत्त समाजबांधव, पदवीधर, विशेष प्रावीण्य, 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रम अतिशय आनंदी वातावरणात व्यवस्थित पार पडला. संपूर्ण श्रेय विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सरचिटणीस, सहचिटणीस, कोषाध्यक्ष, महिला आघाडीच्या सर्व कार्यकारिणी आणि कार्यकर्ते यांना जातं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अगदी छान पद्धतीनं Nashik जिल्हा संघटक वधूवर आघाडीचे पुंडलिक सोनवणे आणि महिला आघाडीतील सचिव सविता जगदाळे यांनी केलं. कार्यक्रम सुटसुटीत आणि व्यवस्थितपणे नियोजनबद्ध पद्धतीने पार पडण्यासाठी Nashik जिल्हा विकास समितीचे मीडियाचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा संघटक रमेश गायकवाड यांनी परिश्रम घेतले. विकास समितीतील सर्वांचं मोलाचं सहकार्य होतं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना भोजनाचा आस्वाद देण्यात आला. यावेळेस कार्यकारिणी पदाधिकारी कार्यक्रमासाठी ज्या ज्या समाज बांधवांनी आर्थिक योगदान दिलं त्या सर्वांचेच Nashik जिल्हा कुंभार समाज विकास समिती संस्थापक अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर, जिल्हा अध्यक्ष सोमनाथ सोनवणे, शहर अध्यक्ष गणेश आहेर आणि सामाजिक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष सतीश दरेकर यांच्या वतीनं अभिनंदन आणि शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या.
आज या ठिकाणी गुणगौरव समारंभ पार पडला. आज या ठिकाणी आपण सर्व समाजाला एकत्र करून समाजभूषण, समाज जीवन पुरस्कार देतो. कारण आज समाजात तळागाळातल्या लोकांसाठी समाजाचे जे कार्य असतं त्या लोकांना त्यांनी कार्य केलं, त्यासाठी संस्थेने दखल घेऊन आज इथे हा गुणवंत सत्कार, समाजभूषण पुरस्कार, जीवनगौरव, माता पिता पुरस्कार हा सर्व आज.
Nashik जिल्हा कुंभार विकास समिती व महाराष्ट्र राज्य कुंभार समाज संस्था महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं आज गुणवंत ज्ञानवंत जीवनगौरव पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार या सर्व पुरस्कार आणि त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातील नव्हे तर Nashik जिल्ह्यातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, तळागाळामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांचा कुठेतरी सन्मान केला पाहिजे, त्यांना समाजापुढं आणलं पाहिजे, समाजाने त्यांचा आदर्श घेऊन समाजामध्ये कार्यकर्ते निर्माण झाले पाहिजे. या हेतूने या विकास समितीच्या वतीनं गेल्या 20 वर्षापासून ह्या सामाजिक उपक्रम राबवत असतो. या उपक्रमातून आम्ही गेले 20 वर्ष असा तळागाळातील कुंभार समाज बांधव, मडकी बनवणारे, वीटभट्टीवर करणारे, बार गाढव पाळणारे लोक जे आहेत समाज बांधव, या सर्वांपासून जे मदत करण्याच्या हेतूने आम्ही जे काम करत आहोत, या कामातून समाजाला जी मदत लागेल ती मदत करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
यामध्ये MPSC झालेले विद्यार्थी आहेत. या ठिकाणी समाजभूषण जे आपण बघितलं असेल की 100 जीवनगौरव पुरस्कार दिलेले आहे. जीवनगौरव पुरस्कार 114 वर्ष ते आमच्या आजींचं वय. या कुंभारवाड्यामध्ये ज्या आजीनं डोक्यावरती चुली वाहिलेल्या आहे, माती वाहिलेली आहे, मडके वाहिलेले आहे आणि मडके स्वतः बनवलेले, असं 48 लोकांचं कुटुंब आजही एकत्र राहतं. अशा कुटुंबामध्ये समाजाने याचा आदर्श घ्यावा. त्याचप्रमाणे समाजभूषण देताना समाजामध्ये खरोखरच जे काम करणारे लोक आहेत, आमचे किसनराव आहे, ते मालेगावमध्ये कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आमचे रामदास बोरसे आहेत, आमचे मीडियाचे अध्यक्ष सोशल मीडियाचे जगदीश मोरे, खरोखर एक सामान्य घरातला माणूस आर्थिक परिस्थिती नाजूक असतानाही समाजासाठी धडपड करणारे, समाजासाठी कुठेही कार्यक्रम असल्यानंतर कुठलीही फोर व्हीलर न करता आपले ऐपत जेवढी आहे बसने त्या ठिकाणी जाऊन त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं, सुखदुःखामध्ये सहभागी होणं. त्याचप्रमाणे आमचे हबप अशोक महाराज वैद्य हे सुद्धा अतिशय कीर्तनातून समाज प्रबोधनाचं काम करतात आणि म्हणून तेही काम केलेलं आहे. या ठिकाणी उत्कृष्ट माता बालक पिता म्हणून जे पुरस्कार दिलेला आहे तो सुद्धा आमचे मेनकर साहेब त्यांच्या माता पिता आहे, त्यांनी आपले कुटुंब अतिशय सांभाळून त्यांनी जो काम केलेलं आहे, शिक्षणाचा मध्ये जास्तीत जास्त भर केलेली आहे, त्यांच्या मुली मुलं शिकवलेले, फार सहाय्यक आयुक्तापर्यंत मुलगा शिकवला. असे लोकांचा सत्कार करताना आम्हाला निश्चित आनंद होत असतो. आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत सोमनाथजी सोनवणे, गणेश आहेत, हे सर्व जी टीम आहे आमची पदाधिकारीची टीम अतिशय भक्कमपणे निस्वार्थीपणाने काम करणारी आहे आणि याला लागणारा तन मन धन आणि हे सर्व लागतं, पण आम्हाला त्याची कमतरता पडत नाही. आमच्या नावावरती आमचा कारभार स्वच्छ असल्यामुळे आम्ही सर्व समाज बांधवांना घेऊन, समाज बांधव आम्हाला कार्यामध्ये कुठली कमतरता करत नाही, मदत भरपूर करतो. पैशाची मदत ही फार मोठी असते आणि त्याच्याशिवाय कार्यक्रम चालत नाही, पण त्या देणगी रूपाने थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे आम्ही 500 रुपये असेल, 200 रुपये असेल, 1000 असेल, यापासून ज्या आम्हाला देणगी देतात आणि या सर्व लोकांना आम्ही हा सर्व खर्चाचा हिशोब जे देणगीदार आहे त्या प्रत्येकाला आम्ही हा हिशोब पाठवतो. त्यामुळे आमची विश्वासार्हता संस्थेची ही समाजापुढे पोहोचते आणि याच्यातून हे काम करण्याची आम्हाला शक्ती मिळते.
Nashik जिल्हा कुंभार समाज विकास समितीचा आज जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाला एवढा भरभरून प्रतिसाद मिळाला. पूर्ण समाज बांधव Nashik जिल्ह्यातून नव्हे तर 5-6 जिल्ह्यातून लोक आले. त्याबद्दल सर्व समाजाचा मी Nashik शहराध्यक्ष या नात्याने ऋणी राहील. आजच्या कार्यक्रमाला जी सर्वांनी मदत केली त्याबद्दल सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल Nashik जिल्हा विकास समिती सर्वांचा आभार मानतो. जय गोरोबा.
Vedhnews साठी प्रतिनिधी सुभाष जाधव, चांदवड.